Ahmednagar शहरातील विक्रीच्या उद्देशानं गावठी कट्टे बाळगणाऱ्या दोन इसमांना 62,000 रुपये किमतीच्या दोन गावठी कट्टे आणि चार जिवंत काडतुसांसह जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आलं आहे.
आरोपी विकास सरोदे हा त्याच्या साथीदारांसह शेंडी बायपास या ठिकाणी ठकन उर्फ नितीन आल्हाट त्याच्या साथीदारासह नागरदेवळे गावाच्या शिवारात कापूरवाडी गावाकडे जाणाऱ्या रोडवर गावठी कट्टा विकण्यासाठी येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळताच त्यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अंमलदार यांचे दोन स्वतंत्र पथके तयार करून आवश्यक सूचना देऊन पथके रवाना केली. यावेळी छत्रपती संभाजीनगर रोडवरील शेंडी बायपास या ठिकाणी सापळा लावून आरोपी विकास सरोदे याला ताब्यात घेऊन अंगझडती घेतली असता एक गावठी बनावटीचा कट्टा, दोन जिवंत काडतूस आढळून आले असून त्याचा साथीदार लखन सुधाकर सरोदे हा पसार झाला आहे. दरम्यान नागरदेवळे गावाच्या शिवारात आरोपी ठकन उर्फ नितीन अल्हाट याला ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता एक गावठी बनावटीचा कट्टा, दोन जिवंत काडतूस आढळून आले असून त्याचा साथीदार भैया शेख हा फरार झाला आहे.
Ahmednagar शहरामध्ये दोन मोटरसायकलवर चार इसम हे पिस्टल विक्री करण्याच्या उद्देशाने येणार आहेत अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेला प्राप्त झालेली होती. त्याप्रमाणे API Thorat आणि त्यांच्यासह दोन पथक तयार करण्यात आले. सदर पथकाने 11:30 ते 12 वाजेच्या सुमारास नगर रोडवरती, वारुळवाडी रस्त्यावरती तसेच शेंडी बायपास या ठिकाणी दोघं ठिकाणी दोन इसमांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांची नावं ठकन उर्फ नितीन भाऊसाहेब अल्लाट, राहणार चिंचोरा, तालुका नेवासा, तसंच दुसरा इसम विकास सुधाकर सरोदे, राहणार गुंजाळे, तालुका राहुरी, या इसमांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडनं दोन गावठी कट्टे आणि प्रत्येकी दोन दोन राऊंड असे 4 राऊंड हस्तगत करण्यात आलेले आहे.
NTV news Marathi, Ahmednagar.